इथे जाणारा मार्ग थोडा गुळगुळीत झालेला आहे, पूर्णपणे वाहतं पाणी आहे. पाहू शकता इथे काही ठिकाणी असे रिबीन पण बांधलेले आहेत. हा बघा, हा ओढा आपल्याला क्रॉस करायचा आहे. आम्हाला कन्फ्युजन आहे की हा बरोबर डायरेक्शन आहे. नॅचरली बनलेली ही केव आहे.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी रोहन माने तुमचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा trek खूप इंटरेस्टिंग trek असणार आहे, म्हणजे हिडन trek असणार आहे. तर अराऊंड डिस्टन्स आपल्याला पोहोचायचं आहे ते कमी आहे, त्यामुळे खूप निवांतपणे निघणार आहे आज. 7ला तर निघायचं होतं, तर नेहमीसारखं आपलं लेट झालेलं आहे. बाकी बघू आता तिकडे की पोचून आपल्याला गाईड घ्यायला लागतो का नाही, कारण माहिती नाही, कारण जो trek असणार आहे तो पूर्णपणे जंगलातून असणार आहे, त्यामुळे रस्ता चुकण्याचे चान्सेस खूप असतील. तर गाईड भेटला तर वेल अँड गुड आहे, नाहीतर आपला नेहमीसारखा रस्ता शोधत आपण डेस्टिनेशनपर्यंत पोहोचू. बाकी आता माझ्यासोबत आज असणारे ललित, तर ललितला पिक करू आणि आपण निघूया. आज तर मस्त वातावरण पण चांगलं आहे, पाऊस पण चांगला पडत आहे, तर मजा खूप येणार आहे. चला निघूया, let's go. चला निघूया निघूया, चला. Let's go. पाऊस पण चालू आहे मस्त. ललित पण आपली वाट बघतोय.
कल्याणच्या रस्त्याची हालत खूप बेकार आहे बघा, खड्डेच खड्डे, खड्डेच खड्डे. रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे, समजत नाहीये. आणि मेट्रो सिटी होणार आहे कल्याण एवढ्या खड्ड्यामध्ये. बघा, फुल इथंच ऑफ रोडिंग होते. याच्यापेक्षा तर गावचे रस्ते बरे. कुठे चाललाय आपला टॅक्सचा पैसा? रस्ते का बनत नाहीये? People wants to know, people also don't care. Actually people don't have a time. लोकांना वेळच कुठे आहे? लोक क्वेश्चन करायला लागले तर खूप काही चेंज होईल. ललित कुठे? ललित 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 ललित, यो ललित, से हाय.
आपल्याला इकडनं जायचं ना उल्हासनगर?
गुगलला टाक ना. हा
कारण की ईस्टला या साईडला. I think.
भाईचा पुतळा. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे सावरोली गावात. तर हे बघा, इथे ग्रामपंचायत आहे, गाडी इथं पार्क केलेली आहे. काही जास्त वेळ नाही लागला आम्हाला, अराऊंड आम्ही मध्ये स्टॉप पण घेतलेला ब्रेकफास्टसाठी, 1 तास लागला आम्हाला पोहोचायला. मस्त सगळीकडे ग्रीनरी आहे गावात, खूप पूर्ण सुकसुकाट आहे, शांतता आहे. आणि इथे बघा पूर्ण डोंगर, धुक्याची चादर पसरलेली आहे.
हे बघा, हा trek इथून चालू होतो. इथे आपल्याला एक बोर्ड पण पाहायला मिळतो, जलाशय विकास कार्यक्रम. ते इथून ॲक्च्युअल हा trek चालू होतो आपला. सांभाळून रे. तर अराऊंड बोलतात की 1.5 ते 2 तास लागतील आपल्याला आपल्या वाघबीळपर्यंत पोहोचायला. वातावरण खूप चांगलं आहे. स्टार्टिंगला थोडासा पाऊस होता, पण आता पाऊस नाहीसा झाला आहे. आणि बघू आपल्याला किती वेळ लागतो पोचायला. इथून सरळ चालत आल्यानंतर आपल्याला या साईडला जायचं आहे. आपला हा एक सरळ रस्ता जातो, तो जिथे विहीर आहे तर इथून टर्न घ्यायचा आहे. इथं चालताना थोडं सांभाळून, कारण शेवाळे पण आहेत, पाय स्लिप व्हायचे चान्सेस जास्त आहे. इथे लागला आहे आपल्याला पहिला ओढा, हा क्रॉस करायचा आहे. शूजमध्ये पाणी जाणार आहे. ओ my God, गेला. इथे मोस्टली ना या ओढ्यामध्ये ना पाऊस जेव्हा खूप पडतो ना, पूर्ण ओढा गुडघ्यापर्यंत पाणी येऊन जातं. आता शूजमध्ये पाणी गेल्यावर थंड थंड वाटतंय, काय करू शकत नाही आता, ऑप्शन नको. तर मित्रांनो, इथून पुढे आल्यानंतर आपल्याला 2 फाटे पाहायला मिळतात, एक सरळ जातो आणि एक लेफ्ट राईट साईडला जातो. तर आपल्याला राईट साईडला जायचं आहे. इथे बघा दगडांनी एक असं मार्क पण केलेलं आहे, पण समजून येत नाही, त्यामुळे ललित आता एक दगड ठेवत आहे, त्यामुळे जे पण trek ला येतील त्यांना जायला सोयीस्कर पडेल. बस, परफेक्ट. वातावरण खूप प्लेझेंट आहे, प्लेझेंट, मस्त वाटतंय. असा मधून मधून वाऱ्याचा झोका पण येतोय ना, तर गार वाटतंय, गार. आणि पाऊस बंद झाला आहे तर उलट चांगलं वाटतंय, नाहीतर थोडे वांदे झाले असते. पण पाहू शकता पूर्णपणे वातावरण एकदम ढगाळ आहे, पाऊस पडू शकतो.
आता इथे काही ठिकाणी असे रिबीन पण बांधलेले आहेत, म्हणजे आपण जातोय ते राईट डायरेक्शन. तर मित्रांनो, आपल्याला लागलेला आहे एक मेन मोठा ओढा. ते बघा, हा आपल्याला क्रॉस करायचा आहे. पण इथे बघा, इथे थोडा स्लिपरी पण झालेला आहे, त्यामुळे पाय टाकताना थोडा सांभाळून. हा आपल्याला क्रॉस करून इथे वरती जायचं आहे. इथे पावसाळ्यात ना पूर्ण भरून पाणी वाहतं, त्यामुळे पावसाळ्यात मोस्टली क्रॉस करणं चॅलेंजिंग आहे, कारण गुडघ्याच्या वरती पाणी येतं. आणि इथे बघा पूर्ण स्लिपरी आहे. आता हा आपल्याला क्रॉस करायचा आहे. इथे बघा दोन बायफर्केशन आहे, इथे पण दगड लावला आहे, इथे क्रॉस केला आहे, म्हणजे आपल्याला या डायरेक्शनने नाही जायचं आहे, या डायरेक्शनने जायचं आहे. इथे एक चांगलं आहे, म्हणजे जागोजागी आपल्याला अशा रिबीन्स नाही तर दगडांनी मार्क केलेलं आहे की हा आपला राईट डायरेक्शन आहे, त्यामुळे भटकण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तुम्ही थोडंसं अवेअर राहिला ना तर तुम्ही इथं भटकणार नाही. आणि प्रॉपर जंगलवाला trek आहे हा. तर तुम्हाला monsoon trek करायचा असेल ना, so one of the best trek आहे हा.
जर तुम्हाला waghbil ट्रेकसाठी यायचं असेल तर तुम्ही बदलापूर स्टेशनवरून डायरेक्ट ऑटो करून या सावरोली गावात येऊ शकता, नाहीतर तुम्ही तुमची स्वतःची ओन व्हेकलनेही सुद्धा या गावी येऊ शकतात. अराउंड बदलापूर स्टेशनपासून सावरोली गाव हे 6 किलोमीटर डिस्टन्सवर आहे.
तर मित्रांनो, आपल्याला लागलेला आहे दुसरा जो मेन ओढा आहे, तर बघा पूर्णपणे वाहतं पाणी आहे. तर I think आता हा रस्ता जातोय, आपल्याला हा क्रॉस पण करायचा आहे. आणि तिकडे बघा पूर्णपणे धुक्याची चादर पसरलेली आहे. आता थोडा थोडा रिमझिम पाऊस लागतोय, बघूया कुठेतरी क्रॉसिंग आहे आपल्याला. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल ती क्रॉसिंग. इथेच थोडा स्लिपरी पण आहे, इथून थोडा सांभाळून. हे बघा, हे वाहतं पाणी आहे आणि हाच ओढा आहे तो. तर आता ललित क्रॉस करतोय हा वाहता ओढा, क्रॉसिंग करतोय. पाण्याचा फ्लो पाहू शकता, जबरदस्त असा पाण्याचा फ्लो आहे. इथून सरळ पाणी खाली चाललंय. जर पाऊस वाढला तर इथे पाणी जास्त वाढू शकतं. हा ओढा क्रॉस केलाय, पण आम्हाला कन्फ्युजन आहे की हा बरोबर डायरेक्शन आहे की तो तिथून सरळ डायरेक्शन आहे. तर बघूया की तो तिथं जाऊन वरती मिळतोय, आपण असा जाऊ शकतो. तर let's see, आपण वरती गेल्यावर समजेलच बरोबर आहे का नाही. ते बघा, इथून चालत आल्यानंतर ना आम्ही बरोबर डायरेक्शनला आलोय, जो ओढा क्रॉस केलाय. ते बघा इथं रिबीन पण आहे. पण इथं लोकांनी एवढा निसर्गाचा चांगला अनुभव घेता येतो, पण इथंही येऊन पण लोकांनी प्लॅस्टिकचा कचरा केलेला आहे. काय बोलणार, तुम्ही जर येत असाल या trek ला, कोणत्याही trek ला जात असाल तर सोबत प्लॅस्टिक कॅरी करा. बॅग असेल, पिशवी असेल तर सोबत कॅरी करा.
हो, look at the view. हाच आहे वाटतं waghbil. पाणी पण पडते आणि तिथे गुफा पण आहे.
आपण पुढे जाऊन बघू शकतो. हो, तो फुल.
तर तुम्ही पाहू शकता की इथे जाणारा मार्ग थोडा गुळगुळीत झालेला आहे, तर जाताना थोडं सांभाळून. तर आपण पोहोचलेलो आहे वाघबीळच्या मुखाशी. पाहू शकता हा वॉटरफॉल आहे. तर चला आतमध्ये जाऊ.
ओले. मी आतमध्ये नाही.
काय माहिती आतमध्ये कोण आहे. ही waghbil आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की इथे पहिला वाघाचं नाही तर बिबट्याचं राहण्याचं ठिकाण होतं आणि ही नॅचरली बनलेली ही केव आहे, गुफा आहे. आतमध्ये बघा पूर्णपणे पाणी पाझरतंय. थोडं आतमध्ये जाऊया. आतमध्ये जसं जसं जातो तसं तसं ते ही अरुंद होत जाते, म्हणजे खाली वाकून चालायला लागते. बघा खोल आहे अजून पण, छोटी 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 होत जाते, काय माहिती कुठपर्यंत जाते. पण इथे थोडा रिस्की पण आहे, काय माहिती कुठपर्यंत हे करू शकतो.
फायनली आमचा हा trek कंप्लीट झालेला आहे. हे बघा, हाच तो रोड होता आणि इथून खाली उतरलेलो आम्ही. तर बाकी या ट्रेकबद्दल सांगायचं झालं तर खूप जबरदस्त आणि मस्त trek आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. फक्त जास्त पाऊस असेल तर हा trek अवॉइड करा, कारण ओढा क्रॉस करणं तेवढं कठीण होऊन जातं, कारण कमरेच्या वरती पण पाणी होऊन जातं. बाकी मस्त वाटतंय, पूर्णपणे भिजलो आहे पण थोडं आता सुकलं पण आहे. बाकी आपला ललित, ललित कसा वाटला trek?
एक नंबर.
काय बोलणार लोकांना, काय सांगणार?
रिस्की आहे खूप, खूप रिस्की आहे,
इकडे बघ, इकडे.
खूप रिस्की आहे. नका येऊ
ओके, <laughs> नका हे बोलतोय, पण जास्त पाऊस असेल तर कमी
पावसाळ्यात, नका येऊ. बिना पाऊस नसेल तर बिंदास या. पाय खूप स्लिप होतात.
आणि बाकी तुम्ही इथं येत असेल तर फक्त प्लास्टिक वगैरे टाकून जाऊ नका, स्वतः कॅरी करा आणि बाकी मजा करा. आपण हा व्हिडिओ इथंच एंड करू. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.